नमस्कार. शेतीमध्ये होत असलेला अनावश्यक खर्च कमी करा आणि हा व्हिडिओ पहा आणि
हेक्टरी 770 रुपये वाचवा.
असं मला वाटतंय. हा व्हिडिओ जो आहे तो पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीनी नुकतंच एक रिसर्च पेपर पब्लिश केलेला आहे आणि त्याच्यामध्ये नॅनो युरियावरती त्यांनी अभ्यास करून त्यांचे धक्कादायक परिणाम समोर आणलेले आहेत. त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. हे नॅनो तंत्रज्ञान नेमकं काय प्रकार आहे, युरियाचा आणि नॅनो युरियामध्ये काय फरक आहे आणि युरियाचा कार्यक्षम वापर कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे, याच्यावरती मी आज आपल्याशी चर्चा करणार आहे. मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील, मागील 14-15 वर्षापासून मी कृषी क्षेत्रामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि BSc ॲग्रिकल्चरच्या मुलांना मी विविध विषय जसे की हवामान आणि शेतीचा काय संबंध आहे, सेंद्रिय शेती काय प्रकार आहे किंवा तणव्यवस्थापन काय आहे किंवा आधुनिक शेती काय पद्धतीनं केली जाते ते तर मी त्यांना शिकवतोच, पण मी शेतकऱ्यांनासुद्धा विविध व्याख्याने दिलेली आहेत. मग त्याचे ऊस व्यवस्थापन असेल, खोडवा व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, सेंद्रिय शेती असेल वगैरे वगैरे, पाणी व्यवस्थापन असेल. तर मित्रांनो, माझ्या या अनुभवाचा, या शास्त्रीय दृष्टिकोनाचा आपल्याला नक्की फायदा होईल असं मला वाटतंय. तर चला पाहूया की कशा पद्धतीनं आपण खतावर किंवा युरियावर होणारा जो खर्च आहे तो आपण कमी करू शकतो. मित्रांनो, नुकतीच एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी येथील मातीशास्त्रज्ञ डॉक्टर सिक्का यांनी नॅनो युरियावरती प्रयोग केले आणि त्यांना जे निकाल हाती आलेले आहेत ते धक्कादायक आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे nanourea वापरल्यामुळं गव्हाचं उत्पादन 21.6% कमी झालेले आहे आणि भाताचं उत्पादन 13% कमी झालेलं आहे. आता ही वापरण्याची त्यांची जी पद्धत होती, मग त्याच्यामध्ये जी कंपनी जी कोणी हे तयार करते त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाबा फवारणी करून तुम्ही हा nanourea वापरा आणि तुमचा जो मातीतनं टाकायचा जो युरिया आहे, सुरुवातीला जो टाकायचा युरिया आहे त्याची बचत होईल. म्हणजे ते तुम्ही 100%वरनं 50%, 75% वापरा आणि हा तुम्ही फवारणीतनं वापरा. अशा दृष्टिकोनातनं तुम्ही त्या युरियाची बचत कराल आणि तुमचं उत्पादनही वाढेल. किंबहुना पीक हिरवगार होईल, त्याला चांगले पांढऱ्या मुळे येतील वगैरे वगैरे अशा पद्धतीनं त्याची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. परंतु उलटेच निकाल पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये आलेले आहेत आणि उत्पादन कमी झालेलं आहे. नुसतं उत्पादनच कमी झालेलं नाही, तर त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा अभ्यास असा आहे की जे प्रोटीन आहे ते प्रोटीनसुद्धा भातामध्ये 35% कमी झालेलं आहे आणि गव्हामध्ये 24% कमी झालेलं आहे. म्हणजे जे काही उत्पादन येते ते सुद्धा पौष्टिक नाही आहे, त्याच्यातलं प्रोटीनचं प्रमाण कमी झालेलं आहे. जे की भारतीय लोकांमध्ये आपण कार्बोहायड्रेट खूप खातो, परंतु आपण प्रोटीनमध्ये आपल्या आहारात कमी आहे. आणि जर असं होणार असेल आणि प्रोटीन पुन्हा कमी होणार असेल तर मग ह्या तंत्रज्ञानाचं बरंच आपल्या शरीरावरसुद्धा वाईट परिणाम आहे असं दिसतं आहे. तरीही शासन nanourea किंवा नॅनो DAP अशा प्रकारची नॅनो खतं याचा पुरस्कार करताना आपल्याला का दिसतं? तर त्याचं एक सरळ कारण असं आहे की युरियाची जी बॅग आहे ते शासनाचं जर आपण ऐकलं तर 3000 रुपये त्याची तयार होण्याची कॉस्ट आहे, परंतु ती सबसिडी शासन त्याला देतं म्हणून ती 266 रुपयाच्या आसपास बाजारामध्ये विकली जाते. तर बाकीचे उरलेले पैसे जे आहेत ते शासन त्या ठिकाणी लोकांकडूनच कलेक्ट केलेल्या टॅक्समधून देतं, तो भाग वेगळा, परंतु शासन भरते असं आपण म्हणूया. आणि कुठेतरी शासनाला असं वाटतं की ही सबसिडी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये द्यावी लागते आणि युरियाचा वापर त्यामुळं कमी व्हावा. त्याच्यात पुन्हा 350 लाख टन इतका युरिया आपल्याला लागतो दरवर्षी, ज्यातला 40 लाख टन आपण इम्पोर्ट करतो, म्हणजे बाहेरच्या देशातून आपल्याकडं तो येतो. तसे युरियाचे आपल्याकडे कारखाने जास्त आहेत, पण तरीही तो युरिया आपल्याला पुरत नाही आणि काही युरिया आपल्याला इम्पोर्ट करावा लागतो. मग कुठेतरी गव्हर्नमेंटला असं वाटतंय की याला पर्याय असावा, किंबहुना nanourea वापरावा आणि मग त्याच्यामुळं काय होईल तर हा युरिया वापरायचा कमी होईल. परंतु कसं आहे मित्रांनो, त्याचा परिणाम तर व्हायला पाहिजे, त्याचे रिझल्ट तर चांगले यायला पाहिजे. जी तयार करणारी कंपनी आहे ती जर स्वतः फक्त म्हणत असेल की प्रत्येक पिकामध्ये याची 5 ते 10% उत्पादन वाढ होते असं त्यांच्या वेबसाईटवरती दिसतं आहे, परंतु हे विद्यापीठांनी तर खात्री करायला पाहिजे. आपल्याकडच्या विद्यापीठांनी याच्यावरती भाष्य केलेलं दिसत नाही आहे. परंतु पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी जी की भारतातली पहिल्या 3-4मध्ये त्यांचं नाव आहे, आपली जे आपण म्हणू भारतातले कृषी विद्यापीठांची जी रँकिंग काढली जाते, त्यांना जो नंबर दिला जातो त्याच्यामध्ये पहिल्या 5मध्ये येणारी ही युनिव्हर्सिटी आहे. आणि पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी सांगते की nanourea वापरल्यामुळं त्यांच्याकडे गव्हाचं आणि भाताचं उत्पादन कमी झालेलं आहे आणि कंपनी सांगते की प्रत्येक पिकाचं उत्पादन 5 ते 10% वाढतं आहे. मग आता कोणाचं खरं मानायचं, की कंपनी सांगते ते खरं मानायचं की हे विद्यापीठं सांगतायत त्यांचं खरं मानायचं?
तर कशामुळं आणखीन त्याच्यामध्ये जर खोलात जायचं म्हटलं तर त्यांचा जो अभ्यास आहे तो सांगतो की मुळांची वाढ कमी झालेली आहे. हे नत्र जे नॅनो युरियाच्या स्वरूपात आहे ते पिकाला घेता आलेलं नाही आहे आणि नवीन जे काही नॅनो युरियामध्ये अजून नायट्रोजन वाढवून 8% 20% नायट्रोजन वाढवून जे काही nanourea बाजारात येतात आहे त्यांचंसुद्धा काही चांगलं रिझल्ट्स येताना दिसत नाही असं पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचं म्हणणं आहे. तर ही आहे परिस्थिती मित्रांनो की nanourea आपल्याला वापरायला सांगितलं जातो आहे. कसं आहे की एखादं नवीन तंत्रज्ञान बाजारात आलं तर नक्कीच त्याचं स्वागत होत असतं, परंतु ते तंत्रज्ञान त्याचे रिझल्ट तर चांगले यायला पाहिजे. उगाच आपण म्हणू, जसं एक ते गाणं आहे, नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठुडं बांधायला, तर तसा हे प्रकार झालेला आहे. नेहमीच राया तुमची घाई, नका राहू नुकसान करायला, आणि कशाला वापरायचं आहे हे असला युरिया, कशाला वापरायचा आहे आम्ही असला युरिया. शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे नॅनो तंत्रज्ञान नेमकं काय प्रकार आहे. बघा, एखादी गोष्ट, एखादी वस्तू आपण घेतली तर त्याचं काहीतरी आकारमान असतं आहे. समजा एक गोळा घेतला, एक ठोकळा घेतला, तर ते आपण 1 मीटर क्यूबचं जर ठोकळा असेल तर त्याची ते आकारमान झालं. पण त्याला जर आपण बारीक बारीक तुकडे करत गेलो तर मग त्याचं मीटरचं मिलीमीटर, मिलीमीटरचं सेंटीमीटर, असे छोटे छोटे तुकडे होत, आपण म्हणू मायक्रोमीटर, आणि त्याच्यानंतर मग नॅनोमीटर, म्हणजे 1 मीटरचे 1 बिलियन म्हणजे 10 कोटी तुकडे केल्यानंतर जे छोटे छोटे तुकडे तयार होतात त्याला आपण म्हणू की ते नॅनोमीटरच्या साईजमध्ये जात आहे. मग थेरी अशी सांगते की ज्या वेळेला तुम्ही असे छोटे तुकडे वापरता तर त्यांच्या अंगावरती खूप जागा असते आणि त्याच्यावरती खूप जास्त नत्र बसू शकतं आणि त्यामुळे छोट्या बाटलीमध्ये सुद्धा तुम्हाला जास्त नत्र देता येतं. मग तशा पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट करण्यात आली की तुम्ही एक बॅग युरिया वापरायच्या ऐवजी एक बाटली नॅनो युरियाची वापरा, कारण त्याच्या बाटलीमध्येच इतकं नत्र आहे. परंतु वस्तुस्थिती काय आहे? वस्तुस्थिती अशी आहे की एक बॅगमध्ये 46 किलोची बॅग असेल, त्याच्यामध्ये नायट्रोजन जे आहे 100 किलोच्या युरियामध्ये 46% नायट्रोजन आहे आणि 46 किलोची बॅग पूर्वी 50 किलोची असायची, त्याच्यामध्ये आपण म्हणायचो की 46%च्या हिशोबाने 23 किलो नायट्रोजन यायचं. आता गव्हर्नमेंटनी त्याच्यामध्ये 50 किलोच्या बॅगच्या ऐवजी 46 किलोची बॅग केली. जसं आपण म्हणू जसे बिस्किटाचे जर किंमत वाढवता येत नसेल तर ती बिस्किटाची साईज कमी करा, तसा प्रकार झाला. युरियाची किंमत वाढवता येत नाही, युरिया शेतकऱ्यांच्या फार जिव्हाळ्याचा आहे, त्याची जर किंमत वाढवायला गेले तर एक प्रकारे आपण म्हणू ते शेतकऱ्यांच्या भावना जे आहेत ते युरियाशी जुळलेले आहेत, मग ते करायचं नाही तर मग काय करायचं, ते युरियाची बॅगची साईजच कमी करून टाकू, म्हणजे 50 किलोची झाली 46 किलो. परंतु तरीसुद्धा आपण म्हणू त्याच्यामध्ये 50 किलोच्या बॅगमध्ये 23 किलो नत्र येत होतं, तर याच्यामध्ये 46 किलोमध्ये आपण म्हणू कुठेतरी आपल्याला 20-1 किलोच्या आसपास नत्र येत आहे. परंतु ह्या नॅनो युरियाची जी बाटली आहे, 500 mlची बाटली म्हणा किंवा 1 लिटरची बाटली म्हणा, याच्यामध्ये हे एका बॅगच्या बरोबरीचं आहे का, युरियाच्या बॅगच्या बरोबरीचं आहे का? याच्यामध्ये फक्त 4% नायट्रोजन आहे आणि युरियाच्या बॅगमध्ये 46% नायट्रोजन आहे. आणि जर किंमत बघितली आपण तर शेतकऱ्यांना युरिया 266 रुपयेला बॅग मिळते आणि ही बाटली ऑनलाईन त्याची किंमत 200 रुपयाच्या आसपास आहे. म्हणजे 4% नत्रासाठी 200 रुपये द्यायचे आणि इकडं 46% नत्रासाठी 266 रुपये द्यायचे. असं जर आपण विचार केला मित्रांनो तर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ही जी बाटली आहे nanourea ती नत्राच्या मानानं, नत्राच्या टक्केवारीच्या मानानं खूप महाग आहे. दुसरी गोष्ट की आपण काय करायला पाहिजे नेमकं, हे आपण म्हणू फुलोऱ्या अवस्थेमध्ये किंवा पानांवरती फवारले तर उत्पादन वाढेल असं कंपनी सांगते, परंतु तसं काही पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला सापडलेलं नाही. तर मित्रांनो खर्च कसा कमी होतो बघा, किंवा मी जे सांगितलं 770 रुपये वाचवा, तर याच्यामध्ये हा खर्च मी काढला आहे कसं नेमकं, की 2 फवारे जर आपण नॅनो युरियाची घेत असू तर 1% कॉन्सन्ट्रेशननी किंवा आपण म्हणू 4 ml प्रति लिटर या कॉन्सन्ट्रेशननी जर आपण फवारत असू आणि हेक्टरी आपल्याला 600 लिटर पाणी लागत असेल तर जवळपास आपल्याला म्हणू आपण 4 mlच्या हिशोबाने एक 5 बॉटल आपल्याला लागते नॅनो युरियाचे. तर तो खर्च जवळपास आपण म्हणू 1000 रुपये आहे, किंवा 500 लिटर पाणी जर आपण वापरलं तर 4 बाटल्या लागतील, म्हणजे जवळपास 800 रुपये आपल्याला खर्च येतो आहे. म्हणजे nanourea फवारायला एका फवारणीतून तुम्हाला 800 रुपयाचा खर्च त्या ठिकाणी येतो आहे. आणि दुसरी एक विद्यापीठांनी शोधलेली आपण म्हणू टेक्नॉलॉजी म्हणू किंवा एक शिफारस जी होती, ज्याचं की जास्त मार्केटिंग झालं नाही, परंतु चांगली शिफारस होती आणि ती ही आहे की त्याच्यातून तुमचा खर्च वाचू शकतो की आपला जो साधा युरिया आहे तो जर आपण नॅनो युरियाच्या ऐवजी वापरला, पण वापरताना त्याच कॉन्सन्ट्रेशननी 1% कॉन्सन्ट्रेशननी जर वापरला, म्हणजे 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो युरिया याचं मिश्रण करून ते 1% कॉन्सन्ट्रेशन ह्या नॅनो युरियाच्या ऐवजी जर आपण त्या ठिकाणी फुलोरा अवस्थेमध्ये किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये फवारलं तर त्या ठिकाणी त्याचे चांगले परिणाम होतात. हे असे शास्त्रज्ञांनीच अगोदर पेपर पब्लिश केलेले आहेत. म्हणजे आणि त्याचा जर खर्च बघितला आपण तर 266 रुपयाला आपल्याकडे जी बॅग मिळालेली आहे आपल्याला, तर त्याच्यातलाच आपल्याला 500 लिटर पाण्यासाठी तुम्हाला 5 किलोच युरिया त्यातला वापरायचा आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला 6 रुपये किलोने जो युरिया मिळतो आहे तर त्याने 30 रुपये खर्च होतो आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही हे नवीन बाटली आणून 800 रुपये खर्च करताय आणि हे दुसरं जे पारंपरिक म्हणण्यापेक्षा विद्यापीठांनीच तर दिलेलं तंत्रज्ञान होतं की 1% युरियाने फवारणी करा, काही ठिकाणी 2% फवारणी करू शकताय, ते पिकांच्यानुसार 1% किंवा 2% एवढंच वापरायचे, जास्त वापरायला गेलो तर ती स्क्रॉचिंग किंवा त्या ठिकाणी पीक जळण्याची शक्यता असते. परंतु हे 1% कॉन्सन्ट्रेशननी म्हणजे 100 लिटरमध्ये 1 किलो युरिया, 500 लिटरमध्ये 5 किलो युरिया अशा पद्धतीनं जर फवारलं तर मग आपला 770 रुपये, म्हणजे हे 800 रुपयाच्या ऐवजी 30 रुपये खर्च होतो आहे, म्हणजे 770 रुपयेच तुम्ही वाचू शकताय. 770 रुपये एवढं आपण सेविंग करू शकतो असं मला या माझ्या कॅल्क्युलेशनमधून दिसतंय. किंवा जर आपण आजकाल ड्रोननी सुद्धा फवारणी व्हायला लागलेली आहे मित्रांनो, म्हणजे ड्रोननी जर फवारणी करायला गेलो तर त्याला फारच कमी पाणी लागतं आहे, तर त्याच्या ठिकाणी आपण म्हणू आणखीन तुमचा खर्च याच्यातून वाचू शकतो. परंतु जे हे तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये जो युरियाचा वापर आहे तिथे सांगितलं जातं की nanourea जो आहे तो लवकर शोषून घेतला जातो आणि त्याचा खूप चांगला परिणाम होतो. तर तसं काही पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर सिक्का यांनी जे काही संशोधन केलं, 2-3 वर्ष त्यांनी अभ्यास केला, तसं काही कंपनी ज्या पद्धतीनं सांगते त्या पद्धतीनं झालेलं नाही आहे. कसं आहे मित्रांनो, nanourea जरी म्हटलं की त्याच्यामध्ये शोषून घेण्याचं शक्यता जास्त आहे वगैरे वगैरे, परंतु एक शास्त्र असंही आहे की ज्याला क्वांटम इफेक्ट्स म्हटलं जातं. तर इंग्लिशमध्ये एक शब्द आहे क्वांटम इफेक्ट्स, म्हणजे काय की एखादी वस्तू ज्यावेळेला आपण मोठ्या स्वरूपात बघतो आणि त्याचे तुकडे करत गेल्यानंतर त्याला 1 कोटी तुकडे केल्यानंतर नंतर ती गोष्ट कशी बिहेव करते किंवा कसं तिचं काम करते ते बदलत जातं. म्हणजे मोठी वस्तू वेगळ्या पद्धतीनं काम करते आणि तिचे बारीक तुकडे करत गेल्यानंतर ती वेगळ्या पद्धतीनं काम करते.
मग युरियासारखाच nanourea काम करेल असं काही सांगता येत नाही. जसं आपण म्हणू की बाबा हळद जर पाहिली आपण, पाण्यात टाकली हळद तर ती पिवळी दिसते आपल्याला, परंतु जर हळदीचे बारीक तुकडे 1 कोटी तुकडे केले, 10 कोटी तुकडे केले आणि ती पाण्यात जर टाकली, म्हणजे नॅनो युरियासारखी नॅनो हळद तयार करून पाण्यात टाकली तर ती पारदर्शक होते, ती पिवळी दिसत नाही. सोन्याच्या बाबतीत पण तसेच प्रयोग आहेत की दिसायला सोनं आपल्याला पिवळं दिसतं, पण नॅनो साईजचं जर सोनं तयार केलं तर ते त्याचा रंग वेगळाच आहे. जी पेन्सिल म्हणू आपण, ती पेन्सिलचं जे कार्बन समोर असतं ते किती ठिसूळ असतं, आपण असं पेन्सिलला दाबलं तर पेन्सिल तुटून जाते, परंतु नॅनो साईजची जी पेन्सिल आहे, म्हणजे नॅनो आकारामध्ये जर ती कार्बन तयार केली ट्यूब, तर ती इतकी स्टीलसारखी तुटत नाही असं शास्त्र सांगतं. म्हणजे काय की नॅनो गोष्टी करत गेल्यानंतर ते तशाच काम करतील असं काही सांगता येत नाही, त्याचं वेगळंच काहीतरी स्वरूप समोर येतं असं दिसतंय. तर मित्रांनो, तर युरियाचा जो वापर आहे तो चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकतो, फवारणीतनं करता येऊ शकतो, 1% कॉन्सन्ट्रेशननी फवारता येऊ शकतं आणि त्याच्यातनं आपला खर्च वाचू शकतो. हे नॅनो युरियासाठी आपल्याला अनावश्यक खर्च करण्याची आवश्यकता नाही, किंबहुना त्याचे तेवढे चांगले परिणाम आता सध्या तर नाही असं या बातमीतनं आपल्याला दिसतंय. आणि इतर जे म्हणू आपण की बाबा पेरणीच्या वेळेला थोडा युरिया दिला, नंतरच्या अवस्थेमध्ये थोडा थोडा युरिया विभागून दिला तर त्याच्यातून युरियाची कार्यक्षमता जी आहे ती 30% 40%वरून आपण 50% 70%पर्यंत नेऊ शकतो. म्हणजे युरिया विभागून देण्यानंतर तर त्याची कार्यक्षमता वाढत जाते. दुसरं, भातासारख्या पिकामध्ये युरिया ब्रिकेटसारखे त्या ठिकाणी युरिया आलेले आहेत की जी अजून कार्यक्षमता वाढवू शकते. युरिया देताना ओलाव्यामध्ये द्यायला पाहिजे, माती आड करायला पाहिजे, पिकांच्या मुळाभोवती द्यायला पाहिजे, त्याच्यामुळं त्याची कार्यक्षमता वाढत जाते. आणि जर समजा पावसाच्या पाण्यावर शेती होत असेल तर पाऊस होऊन गेल्यानंतर युरियाचा स्प्रे 1% कॉन्सन्ट्रेशननी किंवा ओलाव्यामध्ये मातीमध्ये युरिया टाकल्यानंतर त्याचा परिणाम होत असतो. तर अशा पद्धतीनं मला हे तुम्हाला माहिती द्यायची होती की जी धक्कादायक परिणाम नॅनो युरियामधनं आलेले आहेत. आणि अजून एक जे मी पूर्वी पण व्हिडिओ केला होता की काही खताचे दुकानदार अशा पद्धतीनं nanourea ही इतर बॅगसोबत जोडून जर शेतकऱ्यांना देत असतील तर शेतकऱ्यांचा अनावश्यक खर्च वाढतो आहे. ते जर झाला नाही तर तेच पैसे शेतकरी दुसरीकडं खर्च करतील, माती जमिनीच्या सुपीकतेसाठी खर्च करतील किंवा ड्रीप इरिगेशनसाठी खर्च करतील आणि उत्पादन क्षमता वाढेल. तर अशा पद्धतीनं पैशाचा योग्य वापर होईल आणि शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. तर हाच एक महत्त्वाचा विषय मला तुमच्याशी आज चर्चा करायची होती. आपल्याला जर हा विषय आवडला असेल तर जरूर तुम्ही आम्हाला प्रोत्साहन द्या. आज भलरीमध्ये इतकंच. धन्यवाद.